सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
आता हे झालं पाऊस येण्याचे कारण. पण काय झालं की या पृथ्वीचं तापमान वाढत गेल्यामुळं काय व्हायलं की पृथ्वीचं तापमान वाढायलं, त्याच्यामुळं गारपिटीला सामना करावा लागायला. मग ही गारपीट कसं होते, कुठं होते ते तुम्हाला सांगतो की घरी गेल्यानंतर काय करा, कॅलेंडरमध्ये एक गोष्ट लिहून ठेवायची की दरवर्षी 22 फेब्रुवारी ते 10 मार्च या पिरियडमध्ये महाराष्ट्रामध्ये गारपीट होते. पण ही गारपीट संपूर्ण महाराष्ट्रभर नसते. ती गारपीट काय होतं, महाराष्ट्रामध्ये 42,000 गाव आहे, फक्त 50 ते 60 गावामध्ये गारपीट होते. पण दरवर्षी गारपिटीचा टाईम कोणता आहे, 22 फेब्रुवारी ते 10 मार्च आहे. पण ती फक्त काही गावामध्येच होते. आणि गारपीट दरवर्षी काय करते, भाग बदलत बदलत राहते. मग एखाद्या वेळेस समजा बुलढाण्याकडे झाले तर कधी आमच्या परभणीकडे होईल, कधी सांगलीकडे होईल, कधी साताऱ्याकडे होईल, कधी नांदेडकडे होईल, कधी हिंगोलीकडे होईल, कधी अमरावतीकडे होईल. म्हणजे दरवर्षी गारपीट भाग बदलत राहते. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. मग गारा कुठं नेमक्या पडतात हे काय झालं, तुम्ही गाराबद्दल तुम्ही विचारा, कोणी तुम्हाला सांगणार नाही. 10 लाख रुपये जरी दिले तरी कोणी सांगणार नाही. तुमच्या गावात गारा पडलेले आहेत का? केवढ्याले? मग तुमच्या गावाची खरपणाची जमीन आहे का, डोंगराळ भाग आहे का? तर गारपीट होण्याची कारणे सांगतो की जिथं जिथं डोंगर असतो तिथं गारपीट होते. समजा इथं डोंगर आहे असा, आणि ह्या काय होतं, ह्या डोंगरावर गारपीट होणार, ईदभर डोंगरावर गाराचा थर असतो, पण तिथून जिथं काळीची जमीन जिथं आहे तिथं मात्र गारा पडत नाही. म्हणून ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जिथं डोंगर असतो तिथं गारा पडतात, जिथं खडकाळ जमीन आहे तिथं गारपीट होते. आणि जिथं कॅनल आहे, कॅनलच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर आणि इकडून 1 किलोमीटर गारपीट होते. जिथं नदी आहे, नदीच्या बाजूला इकडून 1 किलोमीटर आणि इकडून 1 किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते. जिथं मोठं धरण आहे, धरणाच्या बाजूला चारी बाजूना 1 किलोमीटरवर गारपीट होते. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. एखादा ओढा असला, नाला असला, त्या नाल्याला पाणी वाहत असलं तर त्याच्या बाजूनं 1 किलोमीटर इकडून आणि 1 किलोमीटर बाजूनं गारपीट होते. मग गारपीट नेमकी कुठं होत नाही, जिथं जिथं काळीची जमीन आहे, जिथं ब्लॅक सॉईल आहे तिथं गारपीट होत नाही. म्हणून ही गोष्ट सगळ्यामध्ये लक्षात ठेवायची. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर गारा पडण्यासाठी 2 गोष्टी लागतात. एक, हवा उंच जायला हवी आणि त्या हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण असायला हवं. तर तुम्हाला काय सांगतो की ह्या तुमच्या गावामध्ये गारपीट पण कशी होते त्याचं एक उदाहरण सांगतो की तुमच्या इथं गारपगार येत होता का कधी? येत होता?
हे तुम्हाला माहीतच नाही. तर गार पगाऱ्या म्हणून एक गार वळ्या यायचा बघा आमच्या इथं. मग आमच्या इथं काय करायचा, मी लहान असताना काय व्हायचं, गार पगाऱ्या यायचा किंवा गार वळ्या यायचा. पूर्वजांना माहीत असतं, ते काय करायचा, घरी आल्याच्या नंतर गारा बांधित असायचा. मग तो काय करायचा, मग आमच्या घरी आल्याच्या नंतर मग घरी कोण असायचा, आजी असायच्या. मग आजीला म्हणायचं, आजी मी तुमच्याकडं जमीन किती आहे? मग आजी म्हणायच्या नदीकडं 10 एकर आहे आणि माळाकडं 10 एकर आहे. मग आजीला म्हणायचा तुमच्या नदीकडली मी गार बांधतो. मग आजी म्हणायच्या बांधून टाक, म्हणजे गार बांधणं म्हणजे मग तुमच्या नदीकडं गारा पडणारच नाही. मग असं त्यावेळेस म्हणायचा. मग तो काय करायचा, मग नदीकडली गारा बांधतो म्हणलं की एक तांब्या घ्यायचा, आम्ही उगाच निरीक्षण करायचं, लक्ष द्यायचं. तर तांब्यामध्ये पाणी घ्यायचा, मंत्र म्हणायचा आणि नदीकडे पाणी फेकायचा. मग आजीला म्हणायचा आता तुमच्या नदीकडली मी गार बांधून टाकली आणि आता तुमच्या नदीकडे गारपीट होणार नाही. मग तो काय करायचा, लगेच निघून जायचा. पण तिथं बसल्या बसल्या आम्ही लक्षात करायचं हे माळाकडली गार कशामुळे बांधत नव्हता. मग तिचं आम्ही विचारलंच नाही आम्ही लहान असताना. मग काय झालं की नेमकं गारपीट काय व्हायची, नदीकडं होत नव्हते. नदीकडं कशामुळे होत नव्हते, तिकडं काळीची जमीन असते. जिथं जिथं काळीची जमीन असते तिथं गारपीट होत नाही. मग झाली तरी अशी बोरा एवढालीच होते. म्हणून ही गोष्ट देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायची. म्हणून मी म्हणतो हे मग आधी काय करायचं, त्या गारपगाऱ्याला किंवा गारवाळ्याला काय करायच्या की एक शेरभर गहू किंवा ज्वारी ते आपलं त्यावेळेस धान्याच्या स्वरूपात मोबदला राहायचा, तर त्यावेळेस देत असायचे. हे झालं गारपिटीबद्दल. पण काय झालं या 15 वर्षामध्ये या जवळपास 2016, 18, 19, 20 पासून महाराष्ट्रामध्ये इतकी गारपीट वाढली की कोणी सांगायला तयार नाही. ही गारपीट कशामुळे वाढली की या पृथ्वीचं तापमान वाढले. तापमान वाढल्यामुळं इथं हवेचा कमी दाब तयार होत आहे आणि इथं हवेचा कमी दाब झाला की बाष्प जास्त दाबाकडून कमी दाबाकडे होतं. अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडं कधीच येत नव्हतं, पण काय व्हायलं, इथं ऊन तापायलं आहे त्याच्यामुळे खेचलं चाललं आणि त्याच्यामुळे इथं गारपीट व्हायली. तसे इथं सातपुडा पर्वताच्या रांगा आहेत, तर मध्य प्रदेशमध्ये गारपीट जास्त होते. मग काय व्हायलं, इकडं आपल्याकडं कधी गारपीट होत नव्हते, पण इथं ऊन तापलं की काय व्हायलं, तिथलं बाष्प ते सह्याद्रीच्या आपलं सातपुडा पर्वताच्या रांगा पार करून येले आणि आपल्या इकडं गारपीट व्हायली. म्हणून गारपीटीचं खरं कारण हे की तापमान वाढ हे गारपीटीचं एकमेव कारण आहे. कारण की अफगाणिस्तान एक असं होतं की सगळ्यात जास्त गारपीट अफगाणिस्तानमध्ये होत होती. तिकडलं बाष्प काय व्हायलं, इथं ऊन तापल्यामुळं, म्हणजे सोप्या भाषेत सांगतो, इथं ऊन तापायलं त्याच्यामुळे ते बाष्प इकडे खेचल्या चाललंय, त्याच्यामुळे गारपीट व्हायली. म्हणून हे गारपिटीचं खरं कारण आहे. तर हे झालं गारपिटीबद्दल. चक्रीवादळाबद्दल सांगतो की दरवर्षी समुद्रामध्ये 10 ते 12 चक्रीवादळ तयार होतात. मग काय झालं, हे चक्रीवादळ काय करतात, आपण देवाला प्रदक्षिणा कशी घालतो, सोयशी घालतो, आणि हे चक्रीवादळ अशी उलटी फिरतात. आणि त्याच्या एका मध्यभागी काय असतं, एक डोळा असतं, आणि ते फिरत जात असताना काय होतं की चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये जर फिरलं तर त्याच्या नुसत्या एका पंखानं महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो. तर हे पाऊस कधी पडला होता ते एक सांगतो की ऑक्टोबर महिना होता आणि 11 ऑक्टोबरला मी काय केलं होतं, सगळ्या शेतकऱ्यांना मेसेज केला होता, शेतकऱ्यांनो 11 ते 16 तुम्ही काय करा, तितक्या टाईममध्ये उघाड पडणार आहे, तुम्ही तुमचं सोयाबीन कापूस वेचून घ्यावा, कारण की 16च्या नंतर परत 16 तारखेला रात्रीच्याला पाऊस येणार होता, मला माहीत होतं. मग मी काय केलं, ते चक्रीवादळ कसं फिरणार होतं मला माहीत होतं, आणि त्याचा नेमका एक पंख आपल्या इथं येऊन आदळणार होता, मला त्यावेळेसच माहीत होतं. मग सगळ्या शेतकऱ्यांनी माझ्या सोयाबीन काढली, पण रात्री 6ला कुठं पाऊस सुरू झाला होता. मग हे चक्रीवादळ काय करतात, चांगली कामे करतात आणि वाईट देखील काम करतात. तर हिवाळ्यामध्ये पाऊस कशामुळे पडतो हे काय करा, तुम्ही कोण्या तज्ज्ञाला विचारा, कोणी सांगणार नाही. त्याचं खरं कारण सांगतो की हिवाळ्यामध्ये पाऊस कशामुळे पडतो की दरवर्षी काय होतं की एक शेवटचं चक्रीवादळ पाऊस निघून जाताना अंदमान आणि भुवनेश्वर आणि या दरम्यान त्या समुद्रामध्ये तिथं होतं, आणि हे चक्रीवादळ उलटं फिरत फिरत तिथून तो छत्तीसगडला जातं, छत्तीसगडहून वाराणसी तसेच दिल्लीकडे जातं बर्फ पडण्यासाठी. मग त्याच्यामुळं हिवाळ्यात आपल्या इकडं पाऊस पडत नाही. पण या 3 वर्षामध्ये 2018, 19, 20मध्ये काय झालं की चक्रीवादळानं काय केलं, दिशा बदलली. चक्रीवादळ कुठं व्हायले, श्रीलंकेजवळ व्हायले. मग श्रीलंकेजवळ चक्रीवादळ झाल्यामुळं काय झालं की तो पाऊस काय झालं, इथं ऊन तापायलंय, मग त्यानं दिशा कशी धरली, श्रीलंका, श्रीलंकेहून तामिळनाडू, तामिळनाडूहून केरळ, कर्नाटक, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश. त्याच्यामुळं हिवाळ्यामध्ये पाऊस कशामुळे येतो तर खरं कारण हे नसता तुम्हाला आतापर्यंत खरं कारण सांगायला कोणी सांगितलं देखील नाही. म्हणून हे झालं चक्रीवादळाबद्दल. आता तुम्हाला सांगतो विजेपासून स्वतःचं रक्षण करायचं.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.